संकेत राजेंद्र मेटांगे, बुस्टर प्लांट जेनेटिक्सचा प्रतिनिधी. आज आपण उमरा गाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला, पोलीस पाटील विजूभाऊ खवले यांच्या शेतामध्ये आहे. इथे पीक पाहणीचा कार्यक्रम होता. तिथे बरीच शेतकरी मंडळी आपल्याकडे पाहणीसाठी आलेली होती. तर त्याच्यामध्ये काही शेतकरी मंडळींची आपण यांच्याकडून यांचे मनोगत जाणून घेऊ, ही यांना कशी राहिली. नमस्कार काका.
नमस्कार.
काका, सर्वप्रथम तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, माझं नाव किशोर महादेवराव बिजेवार, राहणार उमरा. माझा मोबाईल नंबर आहे 9850324925. मी आज उमरा या गावामध्ये पोलीस पाटील यांच्या शेतामध्ये बुस्टर कंपनीचे सोयाबीनचे पीक पाहणी केली असता मला या पीक पाहणीमध्ये सर्वात चांगली गोष्ट आढळली की पिकाच्या झाडाला शेंगाचा लाग चांगल्या प्रमाणात आहे, चांगल्या प्रमाणात असून फूट कमी आहे आणि उत्पन्नामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न होण्याची अशी खात्री असल्यामुळे पुढच्या वर्षी नक्कीच या बियाणाचा वापर करण्याची माझी इच्छा आहे.
आता बघितलं तुम्ही आता काका की याच्यामध्ये बघितलं पूर्ण पानांची थोडीशी चाळणी झालेली आहे, पण शेंगांवर कुठल्याही प्रकारचा डाग नाही आणि तीन दाण्यांची संख्या सरासरी संख्या ही जास्त असल्यामुळे ते 25 ते 30% असल्यामुळे तुम्हाला उत्पन्नात सुद्धा त्रास राहू शकतं आणि कमी किमतीमध्ये हे मार्केटमध्ये उपलब्ध होतं.
वाढ.
जे काकांनी लावलं तर ते सुद्धा तुम्हाला उपलब्ध राहील.
बरोबर.
धन्यवाद काका तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आणखीनही आपण शेतकऱ्यांचे मनोगत जाणून घेऊ.